चले,
चल.
ही माझी लाडाची बायको. हॅलो, आमचं हंडी चालू आहे. जय जवान येणार आता, जय जवान आता लाईव्ह. चला तिथे ल- काय परी, परी केक काढ. आमची परी केक काढते.
ताट कर, ताट कर, ताट कर.
पातूला फोन करायचा होता ना रे.
ओवाळायला ताट पातूला आताच केलता की फोन.
परी काय करते?
Happy birthday Pari.
Happy birthday Pari, Pari happy birthday, happy birthday.
कर हॅपी बर्थडे.
निवड ठेवायला
आता काय
निवड, पण कसला निवड?
ओळायला गेली. ओवाळायला दिवस कशाला ठेवायचा?
निवड कुठे ठेवते आता तुला?
काय ग
Mango.
तेव्हा आमचा केक. आनंदी, ए आनंदी कोण आहे?
अरे वा, आनंदी.
आनंदी, आनंदी.
Happy birthday to you.
<laughs> स्वतःलाच
परी
स्वतःच बोलते परी.
म्हणते ग.
हॅपी बर्थडे परी.
पली लाच, थांब थांब थांब, मम्मा येते, मम्मा येते ना. पली लाच कुठे? लाच,
तसंच ताटासकट त्यांच्यात दोघींचा
काकी नक्की बर्थडे तुझा आहे का तिचा?
राज कुठे?
असतो दीदीचा बर्थडे.
आनंदी आहे. राज कुठे? राज
पंखा थोडा बारीक. ए पर्या,
या या
बघ तुझी
चला
या.
मम्मी तयार झाली अजून भारी.
पली,
ऑब्विसली. एक दोन तीन चार जण.
पाहिलं काय?
पली केक कापते.
कोण ओरडते रे?
चाकू कुठे?
विपुल वाटतं ना.
टाकू नको देऊ तुझ्या हातात.
आज अंड्या भरपूर नाही येत.
ते
ए, भांड्या भरपूर नाही.
अंडी बोललो, मुकुंदनगरमध्ये पण नाही आज.
अगं थांब ना.
पडला ना कोण?
पल्या पल्या, जय बाप्पा, जय बाप्पा बच्चा.
पडला नाही पोरगा कुठं तरी, म्हणून ते घाबरतात सगळ्यात.
अकल अकल अकल.
कोण?
आले वाटते जय जवान. जय जवान येत आहे ना आता.
ते फोटो काढ राज.
अले.
जय जवानचं मंडळ येणार आहे.
ती बोलते तुम्ही चमच ठेवा तिथं बाजूला, मला केक खाऊ द्या.
ए अरे काप लवकर, भुका लागल्यात आम्हाला. लवकर लवकर कापा.
आता काय?
पली, अरे ती कापते का बघ रे.
ए, थांब, ओवळायचं अजून. थांब जरा,
मला भुका लागल्या भुका.
काकी, तू फोनमध्ये फोटो काढायला वेळ का
फेकायचंय.
केक खायचाय ना?
लागतोय?
येतात बरं.
सी.
परीचे काल फोटोच नाही काढले केकचे.
फोटो काढ ना. हा, फोटो काढ.
का रे बघ, हे बघ, केक कापायचा आता ना.
हम्म.
परी मला पण द्या केक. देणार ना? नाही
वाटीत.
जरा
मला नाही.
थांब बाई, माझ्यातून ठेवली वर.
कशी काय अशी तू?
सोड सोड सोड.
हे पली बर्थडे काय
आली.
पली.
नाही.
ते कुंकूच ना रे जरा ह्याच्यावर आयब्रोवर ते.
दा.
हा.
बघ.
हळू हळू.
एक रुपया टाकला तरी.
आहे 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 मम्मा.
असे हजार झाले तर बरं आहे.
ए नाही नाही नाही, तुला काय नाही करणार.
अयो, नीट उभं राहा बच्चा.
हम्म.
पली, परी,
अगं टकलू.
रे पले, हे बघ, हे बघ पली.
अरे इथे बघ.
हे आजी काय करते बघ.
जरी बसायचं बाबा आम्हाला.
मला बसायचंय.
भारी दिसत. चिंगे चिंगे.
चिंगू, टिंगू का नाही टिंगू?
हम्म. महादेव जरत पाटील.
चल, हे कोण धर दीदी.
दे.
घे करून.
महादेव जरत पाटील, हॅपी बर्थडे पिलू.
अगं काय पाडलंस?
मी नाही काढलं काय तर त्यात होत.
तुम्ही पाडलं, मी पाडलं.
बघा.
फोन लावला.
माझं काय ग.
ए, नानाला फोन लागतो, दहा वेळा फोन करतो.
चिंगो.
अरे वा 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 वा. अरे ती वैतागली रे. केक कापा रे, केक काप.
दम दम. हॅपी बर्थडे. पडले ते नुसतं हलते ते डुगडुग डुग.
हळू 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 ठेव.
थांब, कॅन्डल लावू.
ए, पंखा बंद कर दीदी, पंखा बंद कर ग.
हॅपी बर्थडे पली, आनंदी.
ए, पंखा बंद कर.
बारीक आहे हो.
अरे विजणार.
नाही विजणार, नाही विजणार, नको, नाही विजणार ते.
राहू दे, चल.
हॅपी बर्थ ए फुकायचं बच्चा, फुकायचं.
परी, अरे पाचूला फोन कर.
कॅन्डल ब्लो कर. Happy birthday to you, happy
ए, ह्याच्यात लाव ना ना गणेश नानाला ऍड कर ना.
कोण आहे?
birthday to
Thank you.
धर.
you, happy birthday dear Anandi, happy
Pinke, युट्यूबला live live.
Happy birthday to you,
birthday to you. May God bless you.
bless you,
May God bless you. Happy birthday,
Happy birthday.
Dear Pari, happy birthday.
dear Pari. Happy birthday to you.
Anandi,
काका घाल.
झाला
झाला तीन वर्षाचा बच्चा.
तीन वर्षाच आहे.
आनंदी,
काय आहे, पूर्ण केक नाही
ए नानाला कसं फोन ऍड
ए
काप,
करायचं रे?
आनंद,
असं पण आहे का?
बाजूचं काढ. हा, त्याच्या बाजूचं लावलंय ना.
पली हाय कर, hi hi, it's my birthday.
वा.
बस की आता काय का कापती.
Pinky, you ए युट्यूबला आहे बघ लाईव्ह.
हाय, बरं ठीक.
हा लाव.
चल. धनुष नानाला कर.
झालं बड्डे.
चला उठा.
हा,
पलीच्या बड्डे झाला. पली आलं काय? केक कुठे आहे? केक कुठे गेला?
केक
केक मग आम्ही काय करणार? केक कुठे आहे आम्हाला?
हाय हाय केक, हाय केक मम्मा, मग मम्माकडे केक,
दे ग तिला.
केक गेला.
तुझ्याकडे केक.
केक
नको गप्पा हे करा करू चाट हातात दे.
तू केक दे मला.
या बघ त्या कुठे गेली बाई, दिसते का? थांब,
थांब, तिला व्हिडिओ हे
पार्थला नाहीच केलं असणार.
ठेवला.
आता कुणाच्या मोबाईलवरून करू?
माझ्याकडे नंबर नाही. नंबर घ्या, सिम्पलच नाही करू.
तुझा मोबाईल कुठे गेला?
धर बाळा केक.
तिने माझ्या फोनवरून
तू बोलली हातात दे.
मग कर की तू.
पली बड्डे बड्डे,
ए ए पडशील.
आमच्या पलीच्या बड्डे.
तो बोलेल केक बीक कापला आणि मला फोन करताय.
असू दे की.
एक पातूला फोन नाही केला पली.
दर एक पप्पा.
पातूला कर ना आता फोन कर. पातूला कर. नको चिंगे, तुला मूड नाही, मूड नाही तुला.
दर काका.
केक चांगला आहे, चांगला आहे केक. ए पातू,
तुम्ही का कट केला?
हॅपी बर्थडे बोल मम्मी दीदीला.
केक आणला.
ए तुला देऊ राज?
दीदीला हॅपी बर्थडे बोल.
मला
तू तेवढा. अगं बाई थांब नाही, आणते बाळा प्लेटमध्ये आणते तुला थांब.
हा थांब थांब.
कोण आहे? ऍक्टिंग, ए ऍक्टिंग क्लास, ए ऍक्टर.
छान आहे.
पली बाय बाय.
चल दीदी,
पली बाय कर.
आज तुझ्या आवडीचं जेवण,
बाय बाय बोल, बाय बाय,
काय काय
आज तुझ्या आवडीचं आहे.
खा ना जेवण.
Bye bye.
पडते.
दे ना एक एक डब्बा.